नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. M H T B Ed C E T संदर्भात प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक अभियोग्यता चाचणी, तर याच्यामध्ये मागील वर्षी जे सन दोन हजार एकवीसपासून विचारलेले महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं याच्या संदर्भात तीस प्रश्नांचा सराव आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा संपूर्ण क्वेश्चन सराव आहे तो नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेकरता याचा खूपच उपयोग ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता आजच्या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, मूल डॅश डॅश शिकते. तर याच्यामध्ये पुस्तकांच्या सहाय्याने शिकते, संवेदनाद्वारे शिकते, चित्राच्या मदतीने शिकते, मित्रांमार्फत शिकते. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, सर्वच ऑप्शन लक्षात घ्या बरोबर वाटत असतात, तर याच्यामध्ये एकच उत्तर बरोबर असतं. तर याचं अचूक उत्तर आहे की मूल संवेदनांच्या द्वारे शिकत असते. त्यामुळे शिक्षकांनी शिकवते वेळी या महत्त्वाच्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तर याचं अचूक उत्तर आहे संवेदनाद्वारे. याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, शिक्षकांचे संप्रेषण प्रभावी म्हणून लक्षात घ्या, प्रभावी म्हणता येऊ शकते जेव्हा काय होईल की शिक्षकांनी सांगितलेले सर्व विद्यार्थी पुन्हा सांगू शकतात. याचबरोबर विद्यार्थी अध्यापनाची तपशीलवार टिपणे घेतात, विद्यार्थ्यांना शिकवलेल्या आशयाचे आकलन होते, विद्यार्थी वर्गात लक्ष देतात. प्रश्न व्यवस्थित वाचा. शिक्षकाचे संप्रेषण, संप्रेषण म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये एखादा टॉपिक शिकवायचा असेल, त्यानंतर एखादी संकल्पना सम समजवायची असेल तर त्यांच्यामध्ये संभाषण किंवा ज्ञान देण्याची जी प्रक्रिया आहे तर याला संप्रेषण असं म्हणतात. तर हे प्रभावी केव्हा होईल असे म्हणता येऊ शकते. तर याच्यामध्ये विद्यार्थी लक्षात घ्या, शिक्षकांनी सांगितलेले विद्यार्थी पुन्हा सांगू शकले तर हे प्रभावी संप्रेषण म्हणता येणार नाहीये. विद्यार्थी अध्यापनाची तपशीलवार टिपणे घेतात, नोट्स घेतात, हे देखील प्रभावी अध्यापन म्हणजे प्रभावी अध्यापन अध्यापनाचा पार्ट आहे, पण संपूर्ण शंभर टक्के प्रभावी अध्यापन म्हणता येणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिकवलेल्या आशयाचे आकलन होते, तर लक्षात घ्या हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर ऑप्शन क्रमांक क आहे. विद्यार्थी वर्ग वर्गात लक्ष देतात तर विद्यार्थी फिजिकली लक्ष देतात, परंतु मेंटली ते समजून घेणार घेतायत की नाही हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांना शिकवलेल्या आशयाचे आकलन होते. प्रश्न क्रमांक तीन, मूलतः अध्ययन डॅश डॅश आहे. अध्ययनासाठी आहे का, अस्तित्वासाठी आहे का, त्याचबरोबर ज्ञानासाठी आहे का, कृतीसाठी आहे का? तर हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अध्ययन हे केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांना ज्ञान मिळण्यासाठी असते. विज्ञानातून अध्ययनातून अनेक प्रकारचे ज्ञान विद्यार्थ्यांना उलगडते, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ज्ञानासाठी. तर लक्षात घ्या, असे अनेक प्रश्न तुम्हाला पाहायला मिळणार आहेत की आन्सर सेम सेम वाटतात, परंतु थोडा विचार केलात की उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे.
प्रश्न चौथा आहे, तर याच्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या शिक्षकाला शिस्तीचा खरा अर्थ माहीत आहे? पहिला आहे एक, जो विद्यार्थ्यांना मुळीच शिक्षा करत नाही याला शिक्ष अशा शिक्षकांना शिस्तीचा खरा अर्थ माहिती आहे. जो वर्गात पूर्णपणे शांत बसतो किंवा जो वर्गात शा संपूर्ण शांतता राखतो, जो विद्यार्थ्यांना सर्व नियम पाळण्याचे प्रशिक्षण देतो, याचबरोबर जो विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त राखण्यास प्रेरित करतो. तर लक्षात घ्या, शिक्षकाला शिस्तीचा खरा अर्थ कोणत्या प्रकारच्या शिक्षकांना माहिती आहे? लक्षात घ्या, जे विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त राखण्यास प्रेरित करतात असे शिक्षक, लक्षात घ्या, अशा शिक्षकांना शिस्तीचा खरा अर्थ माहिती आहे. ऑप्शन क्रमांक डी ड हे बरोबर आहे, कारण का जे विद्यार्थ्यांना मुळीच शिक्षा करत नाही यामुळे विद्यार्थ्यांना शिस्तीचा अर्थ कळणार नाही आहे. वर्गात जो वर्ग संपूर्ण शांतता राखतो, केवळ शांतता राखणे म्हणजे शिस्त नव्हे, विद्यार्थ्यांना सर्व नियमन पाळण्याचे प्रशिक्षण देणे म्हणजे शिक्षण शिस्त नव्हे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त म्हणजे स्वतःच शिस्तीमध्ये राहण्याची प्रेरणा दिली पाहिजे, त्यासाठी प्रेरित केलं पाहिजे. म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे ड हे बरोबर आहे. प्रश्न पाचवा, शिक्षणातील लोकशाही म्हणजे काय? लक्षात घ्या, शिक्षणातील लोकशाही, लोकशाही सगळ्यांना माहिती आहे की लोकांचे लोकांसाठी लोकांमार्फत चालवणार चालवले जाणारे राज्य म्हणजे लोकशाहीच आहे. तर याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे सर्व विद्यार्थी संधी, विद्यार्थ्यांना संधी, बहुतांश विद्यार्थ्यांना संधी. लक्षात घ्या, सगळ्याच विद्यार्थ्यांना संधी, थोड्याच विद्यार्थ्यांना, थोड्यापैकी जास्त विद्यार्थ्यांना संधी, निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना संधी किंवा प्रतिभावंत विद्यार्थ्यांना संधी. तर याचं अचूक उत्तर आहे शिक्षणातील लोकशाही म्हणजे शिक्षण प्रक्रियेमध्ये प्रश्नांची उत्तरं असतील किंवा एखादी कृती करायची असेल तर यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळाली पाहिजे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ. प्रश्न सहावा, आधुनिकीकरणाचा विचार केला तर अध्यापनात सगळ्यात महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण बाब कोणती? आधुनिकीकरणाचा विचार, आधुनिकीकरण म्हणजे आत्ताचं युग आहे ते आधुनिक आहे, याच्यामध्ये सर्व टेक्नॉलॉजी आता विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे याचा विचार केला असता अध्यापनात सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब कोणती? एक आहे इंटरनेटचा उपयोग, दुसरा आहे शिक्षकाचा जगातील जागतिक दृष्टिकोन, शिक्षकाची तळमळ आणि त्याचबरोबर लक्षात घ्या शिक्षकाचे संशोधन. तर लक्षात घ्या, ही महत्त्वाची बाब आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, आधुनिकीकरणामध्ये लक्षात घ्या की अध्यापनामध्ये सध्या इंटरनेटचा वापर होत चाललेला आहे, त्यामुळे तुम्हाला इंटरनेट वापरू वाटू शकतं. शिक्षक शिक्षकाचा जागतिक दृष्टिकोन हे देखील महत्त्वाचं आहे.
इंटरनेटच्या वापरापेक्षा हा पॉईंट महत्त्वाचा वाटतोय. पुढची गोष्ट आपण पाहूया, शिक्षकाची तळमळ हा ऑप्शन बसत नाहीये, संशोधनसुद्धा हा बसतोय. पण याच्या दोघांपैकी एक महत्त्वाची व्हॅल्यू जर लक्षात घेतली, शिक्षकाचा जागतिक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे, कारण का शिक्षण प्रक्रियेमध्ये सध्या बदल जे घडत आहेत त्याचा आपल्या अध्यापनामध्ये, विद्यार्थ्यांच्या अध्ययनामध्ये बदल घडवून आणणे हाच महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. म्हणूनच आधुनिकीकरणाचा विचार केला तर अध्यापनात सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब कोणती, तर शिक्षकाचा जागतिक दृष्टिकोन देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच ब. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, आदिवासी भागातील विद्यार्थी वंचित म्हटले जातात, तर खालीलपैकी कोणते कारण योग्य नाही? प्रश्न व्यवस्थित वाचा. आदिवासी भागातील विद्यार्थी वंचित म्हटले जातात, पण पुढील महत्त्वाचे कोणते कारण योग्य नाही ते तुम्हाला सांगायचं आहे. तर एक म्हणजेच त्यांची आर्थिक स्थिती गरीब असते, तर लक्षात घ्या हा ऑप्शन बरोबर आहे, किंवा आदिवासी भागामध्ये गरिबीचं प्रमाण असतं, दुर्गम भाग आहे, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती गरीब असते. त्यांची संस्कृती भिन्न असते, हा ऑप्शन देखील बरोबर आहे, कारण का आपल्या संस्कृतीजवळ त्यांची संस्कृती मिळती जुळती नसते, तर लक्षात घ्या त्यांची संस्कृती भिन्न असते. त्यांची बौद्धिक पातळी कमी असते, हा ऑप्शन देखील चुकीचा आहे, कारण का सर्वांचीच बौद्धिक पातळी ही एक समान नसते, पण बौद्धिक पातळी कमी असते हा ऑप्शन म्हणता येणार नाही. हुशाग्र हुशार कुशाग्र देखील अनेक बुद्धिमान विद्यार्थी देखील त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. त्याचबरोबर लक्षात घ्या की त्यांची भाषा प्रमाण लक्षात घ्या त्यांची भाषा प्रमाण भाषेपेक्षा भिन्न असते, तर हा ऑप्शन देखील बरोबर आहे, कारण का आदिवासी भाषा आदिवासी जी लोक आहेत त्यांची भाषा आपल्या भाषेपेक्षा वेगळी आहे. त्यामुळे तीन ऑप्शन जे आहेत तर ते बरोबर आहेत आणि याच्यामध्ये योग्य नाही म्हणजे चुकीचं विधान आहे, त्यांची बौद्धिक पातळी कमी असते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक क हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा, पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहिला बघा, ह्यामध्ये चुकीचं विधान शोधायचं आहे, विधान प्रॉपर वाचायचे आहेत. मूक अभिनयात संवाद नसतो, लक्षात घ्या मूक अभिनयामध्ये संवाद असतो. मूक अभिनयात नाट्य असते, मूक अभिनयामध्ये हावभाव असतात. तर यामध्ये मूक अभिनयाचं वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. तर यामध्ये पहिला ऑप्शन आहे मूक अभिनयामध्ये संवाद नसतो. तर लक्षात घ्या मूक अभिनयामध्ये संवाद नसतो असं म्हणता येणार नाही आहे, कारण का संवाद असतो, फक्त त्याच्यामध्ये उच्चार किंवा हावभाव व्यक्त केले जातात, परंतु बोललं जात नाही. त्यामुळे हा ऑप्शन पहिलाच रॉंग वाटतोय. पण पुढील ऑप्शन पाहूया, मूक अभिनयामध्ये संवाद असतो, फक्त बोलले जात नाही आहेत, हावभाव करून हा संवाद केला जातो. मूक अभिनयामध्ये नाट्य असतं बरोबर आहे आणि मूक अभिनयामध्ये हावभाव असतात. तर हे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत. चुकीचा ऑप्शन आहे मूक अभिनयामध्ये संवाद नसतो. तरी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्वांनी लक्षात घ्यायचे आहेत. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, कोणता समाज महत्त्वाचा आहे?
कोणता समाज जो महत्त्वाचा आहे? तर याच्यामध्ये पहिला आहे मूल्याधारित समाज, त्याचबरोबर लक्षात घ्या आर्थिकदृष्ट्या समृद्ध समाज समाज आणि तिसरा आहे वैद्य वैज्ञानिक प्रगती केलेला समाज आणि जागतिक समाज. तर महत्त्वाचा हा ऑप्शन विचारलेला आहे, तर मूल्याधारित समाज हा महत्त्वाचा समाज आहे. पहिला ऑप्शन बरोबर आहे. पुढील ऑप्शन पाहूया. आर्थिकदृष्ट्या समृद्ध फक्त चालत नाहीये, त्यांना मूल्याधारित समाजाची गरज आहे, त्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे. वैज्ञानिक प्रगती करणे सुद्धा गरजेचं आहे, पण मूल्य आणि त्यांची रुजवणूक होणे महत्त्वाचे आहे. जागतिक समाज आणि याला देखील या मूल्यांची गरज आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक अ बरोबर आहे. दहावा प्रश्न, जर एखादा शिक्षक त्याच्या विषयाचा संपूर्ण पाठ्यक्रम विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनासाठी सोडून देत असेल तर त्याच्या ह्या कृतीचा प्रकार कोणता? पहिला आहे विद्यार्थी केंद्री, दुसरा आहे शिक्षक केंद्री, तिसरा आहे विषय केंद्री किंवा अशैक्षणिक. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की जो ऑप्शन आहे विद्यार्थी केंद्री म्हणजे शिक्षक ज्यावेळी एखाद्या कृती विद्यार्थ्यांना करून त्याच्यामध्ये अनुमान लावायला सांगत असेल तर विद्यार्थी केंद्री, शिक्षक केंद्री म्हणजे शिक्षक एकतर्फी व्याख्यान देत असेल तर ते आहे शिक्षकांपुरतेच मर्यादित असतील तर शिक्षक केंद्री, विषय केंद्री म्हणजे विषयाशी निगडीत किंवा लक्षात घ्या हा जो ही जी कृती आहे की संपूर्ण पाठ्यक्रम स्वतः वि शिक्षक शिकवत नाही आहेत, स्वयं अध्ययनासाठी सोडून देत असतील तर त्याला अशैक्षणिक असा ऑप्शन देता येईल. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड. प्रश्न क्रमांक अकरावा, जीवनाशी संबंध जोडून जर शिकवलं तर काय होईल? विद्यार्थी कंटाळून जातात, त्याचा परीक्षेत काही फायदा होत नाहीये, अध्यापन प्रभावहीन होते आणि विद्यार्थ्यांना आशय चांगला समजतो. हा सोपा प्रश्न आहे, लगेचच तुम्हाला उत्तर कळलेलं असेल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे जीवनाशी संबंध जोडून जर शिकवल्यास विद्यार्थी कंटाळून मुळीच जाणार नाही आहेत, परीक्षेत त्याचा फायदा नक्कीच होणार नाही होणार आहे, त्यामुळे हा ऑप्शन चुकलेला आहे. अध्ययन अध्यापन प्रभावहीन होणार नाही आहे, अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट अध्यापन होईल, त्यामुळे विद्यार्थ्यांना आशय चांगला समजतो. ऑप्शन क्रमांक ड हे बरोबर आहे. बारावा प्रश्न, कार्यकाळ संपल्यानंतर कोणाला माजी म्हणून संबोधले जात नाही? पहिला आहे मंत्री, शिक्षक, जिल्हाधिकारी, अधिष्ठाता. तर मंत्री यांना माजी म्हणून संबोधले जाते, जिल्हाधिकारी यांना माजी म्हणून संबोधले जाते, अधिष्ठाता यांना माजी म्हणून समज संबोधले जाते, पण शिक्षक यांना माजी म्हणून संबोधले जात नाही. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. तेरावा प्रश्न, एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही खडूवर मजेदार चेहरे कोरताना पकडले तर तुम्ही वर्गात काय कराल? पहिला ऑप्शन आहे वर्गात लक्ष न देण्याबद्दल त्याला रागवाल.
शाळेत खोड्या करणे टाळण्याबद्दल त्याचे मन मन वळवाल. कला शिक्षकाशी संपर्क साधून त्याला कोरीव कामाच्या कलेबाबत मार्गदर्शन करायला सांगाल. त्याची स्तुती कराल. पुन्हा असे न करण्याबाबत त्याला बजावाल. तर याच्यामध्ये अचूक ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक क, कारण का वर्गात रागवण्यासाठीची कृती तर निगेटिव्हिटी आहे, ती ती चालणार नाही आहे. शाळेत खोड्या करणे त्यामुळे त्याचे मन टा वळवाल, तर हे देखील चुकीचं आहे. कला शिक्षकांशी संपर्क साधून त्याला कोरीव कामाच्या कलेबाबत मार्गदर्शन करायला सांगाल, तर हे उत्तर बरोबर आहे, कारण का विद्यार्थ्याच्या कलेला यामध्ये वाव मिळालेला आहे. स्तुती कराल व पुन्हा असे न करण्याबाबत करण्याबाबत त्याला बजावाल, हे देखील चुकीचं आहे, कारण का विद्यार्थ्याच्या कलेला यामध्ये वाव मिळत नाही. प्रश्न क्रमांक चौदावा, याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न आहेत. बघा, चार स्टेटमेंट दिलेले आहेत, त्यापैकी अचूक स्टेटमेंट ओळखायची आहे. प्रभावी अध्यापनासाठी पुढील कृतींची क्रमबद्ध मांडणी करा. अध्यापन करणे, नियोजन करणे, चर्चा करणे, मूल्यमापन करणे. तर याच्यामध्ये सिक्वेन्स असणं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पहिली गोष्ट लक्षात घ्या की अध्यापन ज्यावेळी करायचं असेल तर शिक्षकाला सगळ्यात प्रथम नियोजन करावं लागतं. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब आहे, नियोजन केल्यानंतर लगेचच चर्चा लक्षात घ्या होणार नाही आहे, मूल्यमापन होणार नाही आहे. त्यासाठी शिक्षकाला वर्गामध्ये अध्यापन करावं लागतं. अध्यापन केल्यानंतर लक्षात घ्या की विद्यार्थ्यांजवळ चर्चा केली जाते की तुम्हाला एखादा कन्सेप्ट समजली की नाही, त्या संदर्भात विद्यार्थी डिस्कशन वगैरे होतं आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी विद्यार्थ्यांना किती ज्ञान झालेलं आहे तर याचं मूल्यमापन या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर ही अध्यापनाची प्रॉपर मांडणी आहे. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक लक्षात घ्या पहिला येणार आहे तो दोन येणार आहे, त्याचबरोबर दुसरा येणार आहे तो पहिला ऑप्शन येणार आहे, त्यानंतर तिसरा जो ऑप्शन येणार आहे तो तिसरा येणार आहे आणि शेवटचा ऑप्शन चौथा. त्यामुळे इतर ऑप्शन चुकीचेच आहेत, कारण का सिक्वेन्स आपण लावल्यानंतर ऑप्शन क्रमांक अ हा पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना न्यूटनचा गतिविषयक पहिला सिद्धांत समजलेला नाही, लक्षात घ्या तुम्ही काय कराल. तुमच्या ग्रामीण भागातील ज्या विद्यार्थ्यांना न्यूटनचा गतिविषयक सिद्धांत समजला नसेल तर त्याला ग्रामीण भागातील भाषेमध्ये समजावून सांगेन, त्याला त्या सिद्धांताशी संबंधित संबंधित कृती करायला सांगेन, त्याला पुस्तकातून वाचायला सांगेन, त्याला त्या सिद्धांताशी संबंधित गृहपाठ देईन. तर ऑप्शन क्रमांक एक आहे त्याला ग्रामीण भागातील भाषेमध्ये समजावून सांगणे. तर हा ऑप्शन थोडासा बरोबर वाटतोय, कारण का समजावून सांगणं देखील महत्त्वाचं आहे, ग्रामीण भागातील बोलीभाषेचा वापर करणं देखील महत्त्वाचं आहे. दुसरा ऑप्शन का पाहूया, त्याला त्या सिद्धांताशी संबंधित कृती करायला सांगेन. तर लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना न्यूटनचा गतिविषयक नियम जर सिद्धांत समजत नसेल तर शिक्षक स्वतः संबंधित कृती विद्यार्थ्यांकडून करून घेईल, करायला सांगेल. तर हा पहिल्या ऑप्शनपेक्षा दुसरा इफेक्टिव्ह ऑप्शन आहे, इफेक्टिव्ह पर्याय आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी बरोबर वाटतंय. पहिला आपण क्रॉस करूया. पुस्तकातून वाचायला सांगेल हा ऑप्शन चुकीचा आहे. सिद्धांताशी संबंधित गृहपाठ देईन हा सुद्धा ऑप्शन चुकीचा आहे. तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ब, सिद्धांताशी संबंधित कृती पहिला शिक्षक करून दाखवतील आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांकडून ही कृती करून घेणार आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ब. प्रश्न क्रमांक सोळा महत्त्वाचा आहे. पहा, पदार्थाच्या तीन अवस्था विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकात नमूद केलेल्या आहेत. शास्त्रज्ञांनी पदार्थाच्या एकूण पाच अवस्थांचा शोध लावलेला आहे. पदार्थांच्या या अवस्था शिकवताना तुम्ही काय कराल? लक्षात घ्या, विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण लक्षात घ्या पाच अवस्थांचा लक्षात घ्या की विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण तीन पदार्थांच्या अवस्था आहेत आणि शास्त्रज्ञांनी पदार्थांच्या एकूण पाच अवस्थांचा शोध लावलेला आहे. मग पदार्थांच्या अवस्था शिकवताना तुम्ही काय कराल? ऑप्शन क्रमांक अ, विद्यार्थ्यांना पदार्थांच्या पुस्तकातील तीनच अवस्था सांगेन. लक्षात घ्या, हा ऑप्शन सुरुवातीला चुकीचा वाटतोय, कारण का एकूण माहिती असलेल्या ज्या पदार्थांच्या अवस्था आहेत तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत एक्स्ट्रा नॉलेज विद्यार्थ्यांना मिळणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना पदार्थांच्या पाच अवस्था सांगेन. लक्षात घ्या, हा ऑप्शन बरोबर वाटतंय, पाच अवस्था सांगणे गरजेचं आहे, पण परीक्षेत पुस्तकातल्या तीन अवस्था लिहायला सांगेन. म्हणजेच लक्षात घ्या, विद्यार्थ्यांची काठिण्य पातळी लक्षात घेता तीनच अवस्था लिहायला सांगेन, हा ऑप्शन बरोबर वाटतंय. विद्यार्थ्यांना पाच अवस्था सांगेन आणि परीक्षेत पाच अवस्था लिहायला सांगेन, हा ऑप्शन पहिल्या सुरुवातीला बरोबर आहे, परंतु विद्यार्थ्यांना जर आकलनासाठी त्या डिफिकल्टी लेवल जास्त असेल तर पाच अवस्था विचारणे चुकीचं ठरतं. पाठ्यक्रम बदलेपर्यंत शोध लावू नका असे शास्त्रज्ञांना कळविले, हा ऑप्शन देखील चुकीचा आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, कारण का पाच अवस्था म्हणजे सध्या बदललेल्या अवस्था माहिती असणं गरजेचं आहे, पण मूल्यमापन करतेवेळी विद्यार्थ्यांचा काठिण्य पातळीचा विचार करून त्या ठिकाणी मूल्यमापन करणे गरजेचं आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक ब या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक देशाचे नेते आहेत कारण लक्षात घ्या ते देशाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात, ते भावी नागरिकांचे जीवन घडवतात, ते भावी पिढीवर नियंत्रण ठेवतात, ते उच्च उच्च विभूषित असतात. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ते भावी नागरिकांचं जीवन घडवतात, म्हणून शिक्षकांना देशाचे नेते असे म्हटलेले आहे, कारण का अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम शिक्षकांच्या माध्यमातून केलं जातं. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. अठरावा प्रश्न आहे, माझी नियुक्ती मूल्य शिक्षणासाठी नाही असे विधान इतिहासाच्या शिक्षकाने केले आहे.
हे विधान लक्षात घ्या पूर्णपणे चुकीचे आहे, पूर्णपणे बरोबर आहे, अंशतः चुकीचे आहे, वैयक्तिक आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, लक्षात घ्या, माझी नियुक्ती मूल्य शिक्षणासाठी नाही असं विधान इतिहासाच्या शिक्षकाने करणे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण का लक्षात घ्या, प्रत्येक शिक्षकाने मूल्य शिक्षणाचा आपल्या अध्यापनामध्ये विचार करून किंवा त्याचा समावेश करून शिक्षकाने अध्यापन करणं गरजेचं आहे. त्यामुळे मूल्य शिक्षण हे सर्वांसाठी कंपल्सरी असणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक अ बरोबर आहे. एकोणीसावा प्रश्न, एखादा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य माध माध्यम कोणते? सर्वांपर्यंत म्हणजेच विद्यार्थ्यांपर्यंत. पहिला आहे संकेत, दुसरा आहे कथन, तिसरा आहे लेखन आणि चौथा आहे भाषांतर. तर याचं अचूक उत्तर आहे लेखन. एखादा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य माध्यम आहे लेखन. लेखनाच्या माध्यमातून लक्षात घ्या, हा जो कंटेंट आहे एखादा संदेश सर्वांपर्यंत पोहोचू शकतो. मग फळ्यावरील सूचना असतील, वहीमध्ये लिहिलेली सूचना असेल तर हा एक याचा उदाहरण आपल्याला याचं देता येईल. तर ऑप्शन क्रमांक क बरोबर आहे. प्रश्न विसावा, मूल्यमापन मध्ये प्रकल्प आणि प्रासंगिक निरीक्षणाचा समावेश करण्याचा मुख्य हेतू कोणता? म्हणजेच लक्षात घ्या, मूल्यमापनामध्ये प्रकल्प आणि प्रासंगिक निरीक्षणाचा समावेश करण्याचा प्रमुख हेतू म्हणजे विद्यार्थ्यांवरील अभ्यासाचा ताण कमी करणे, सातत्यपूर्ण व सर्वकष मूल्यमापन करणे, विद्यार्थ्यांना किमान आवश्यक गुण मिळवण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांना वर्षभर गुंतवून ठेवणे. तर लक्षात घ्या, अभ्यासाचा ताण कमी करणे थोडंसं बरोबर आहे, सातत्यपूर्ण आणि सर्वकष मूल्यमापन करणे हा शिक्षणाचा मूळ हेतू आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ब हे बरोबर आहे. विद्यार्थ्यांना किमान आवश्यक गुण मिळवण्यास मदत करणे चुकीचं आहे, वर्षभर गुंतवून ठेवणे चुकीचं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक ब हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. एकविसावा प्रश्न, <clears throat> माध्यमिक शिक्षकाला माध्यमिक शिक्षणाला विकासात्मक गती देणारे अभियान कोणते? सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान, केंद्रीय शिक्षा अभियान, महाराष्ट्र माध्यमिक शिक्षा अभियान. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान माध्यमिक शिक्षका शिक्षणाला विकासात्मक गती देणारे अभियान आहे. प्रश्न बावीसावा, घर ही बालकाची पहिली शाळा मानली जाण्याचे कारण कोणते? एक आहे बालकाला शाळेत पाठवण्याचा त्रास वाचतो, पालकांचा ताण कमी होतो, पालकांचा शिक्षणाचा खर्च वाचतो, आई हीच बालकाची पहिली गुरु असते. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक ड हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. कारण का लक्षात घ्या, आईमार्फत नॉलेज विद्यार्थ्यांना मिळतं, कुटुंबामध्ये मिळतं, म्हणून बालकाची पहिली शाळा घर हीच मानली जाते. आणि ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आपण पुढे पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तेवीस, आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण करण्यामागील प्रमुख हेतू कोणता? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षेमध्ये पास करण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढवणे हा मूळ हेतू आहे का? तर मुळातच नाही. विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये हा ऑप्शन आहे का? तर हा ऑप्शन बरोबर वाटतंय. त्याचबरोबर पुढचा ऑप्शन आहे शिक्षकाचे काम कमी करणे मुळातच नाही आहे. विद्यार्थ्याचे दप्तर कमी करणे मुळातच नाही. तर विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, अनि अनुत्तीर्ण किंवा नापास केले तर विद्यार्थ्यांचं मानसिक खच्चीकरण होतं. कदाचित विद्यार्थी शिक्षणामध्ये रस घेत नाही आणि त्यामुळे विद्यार्थी शिक्षण प्रक्रियेपासून, प्रवाहापासून बाहेर जातात, वंचित राहतात. म्हणून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षेमध्ये उत्तीर्ण करण्याची प्रोसेस सध्या अंमलात आणलेली आहे. हा महत्त्वाचा हेतू आहे. विद्यार्थ्यांनी शिकावं आणि नवनवीन ज्ञान मिळावं आणि शिक्षणामध्ये रुची घ्यावी यासाठी हा पर्याय निवडण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक चोवीस, तुमच्या शाळेतील काही विद्यार्थ्यांना घरी अभ्यासाच्या सुविधा उपलब्ध नाहीत तर तुम्ही काय कराल? पाल्याला सुविधा पुरवण्याबाबत पालकांना पटवून देऊ, स्वतःच्या घरी अभ्यासाच्या सुविधा उपलब्ध करून देऊ, स्वतःच्या मार्गदर्शनाखाली अभ्यासाची सोय शाळेत करू, विद्यार्थ्यांना मित्राच्या घरी अभ्यासाचा सल्ला देऊ. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, कारण का पाल्याला सुविधा पुरवण्याबाबत पालकांना पटवून देणं ही महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि लक्षात घ्या, पुढचा प्रश्न आपण पाहूया. समानतेसाठी शिक्षण याच्याशी संबंधित नसलेले खालील विधान कोणते? सर्वांना समान संधी देणे हे बरोबर आहे. लक्षात घ्या, ते नसलेले विधान शोधायचं आहे. सर्वांना समान बनवणे, लक्षात घ्या हा ऑप्शन याच्यामध्ये चुकीचा वाटतोय, कारण का सर्वांना समान बनवता येत नाहीये. कोणताही भेदभाव न ठेवता शिक्षण देणे हे सुद्धा बरोबर आहे. मागास घटकांसाठी खास शिक्षण पद्धतींचा अवलंब करणे हे देखील बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं संबंधित नसलेलं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ज्ञानात सतत भर पडत आहे. ज्ञानात पडणाऱ्या भरीमुळे सतत जागरूक असायला हवे. या बाबी खालीलपैकी कोणत्या शिक्षक वर्तनात प्रामुख्याने दिसून येतात? ज्ञानात सतत भर पडत आहे, ज्ञानात पडणाऱ्या भरीमुळे सतत जागरूक असायला हवे. शिक्षकाद्वारे ग्रंथालयाचा वापर, शिक्षकाद्वारे इंटरनेटचा वापर. त्याचबरोबर ऑप्शन क्रमांक क आहे शिक्षकाद्वारे शैक्षणिक नियतकालिकांचे वाचन व वापर, शिक्षकाची सहकाऱ्यांसोबत शैक्षणिक चर्चा. लक्षात घ्या, शिक्षकाद्वारे ग्रंथालयाचा वापर म्हणजेच फक्त ज्ञानातच भरत पडत आहे, याचा सतत जागरूक असायला हवे, याचा काही संबंध लागत नाही आहे. इंटरनेटचा सुद्धा वापर पण त्याचा उपयोग कसा केला पाहिजे ते माहिती नाही आहे इथे. त्याचबरोबर शिक्षकाद्वारे शैक्षणिक नियतकालिके जे आहेत त्यांचं वाचन आणि वापर म्हणजेच विद्यार्थ्यांना याची माहिती देणे, म्हणून ऑप्शन क्रमांक क हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या मते खालीलपैकी कोणता शिक्षक हा यशस्वी शिक्षक आहे? ज्याने त्याचा विषय मन लावून विद्यार्थ्यांना शिकवला, ज्या शिक्षकाकडे भरपूर धनसंपत्ती आहे हा ऑप्शन तर यातून वगळलेला आहे. जो शिक्षक विद्यार्थ्यांशी गोड बोलतो हा, जो शिक्षक खूप चांगला पेहराव करून शाळेमध्ये येतो हा देखील ऑप्शन चुकीचा आहे. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, तुमच्या वर्गातील एक विद्यार्थी नापास झाल्यास तुम्ही काय कराल? त्याकडे दुर्लक्ष कराल, त्याला पुढील वर्षी चांगला अभ्यास करून पास होण्यास मार्गदर्शन कराल, त्याला शिक्षा कराल, त्याला शाळा सोडून देण्यास सांगाल. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. या फक्त दोनच प्रश्न आहेत, जास्त नाही. यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे, विद्यार्थ्याने चांगले काम केल्यामुळे जर त्याला पुरस्कार मिळाला तर त्याचा इतर विद्यार्थ्यांवर कोणता परिणाम होईल? लक्षात घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थ्याने चांगले काम केल्यामुळे त्याला जर पुरस्कार किंवा बक्षीस मिळालं तर त्याचा इतर विद्यार्थ्यांवर कोणता परिणाम होईल? ज्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाला नाही ते विद्यार्थी नाराज होतील, पुरस्कार प्राप्त विद्यार्थी गर्विष्ठ होईल, इतर विद्यार्थ्यांना कमीपणा वाटेल, इतर सर्व विद्यार्थ्यांना चांगले कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर ऑप्शन क्रमांक ड हे बरोबर आहेत, बाकीचे तिन्ही ऑप्शन चुकीचे आहेत. इतर सर्व विद्यार्थ्यांना चांगले कार्य करण्याचे प्रोत्साहन मिळेल. सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे तिसावा प्रश्न, शिक्षक म्हणून तुमची नेमणूक झाल्यास तुमची भूमिका कोणती असेल? दिलेले कार्य निमूटपणे करीन, दिलेले कार्य शाळेच्या वेळेतच करेन, दिलेल्या सूचनेनुसार काम करेन. तर ही तिन्ही ऑप्शन निगेटिव्ह वाटत आहेत, त्यामुळे लक्षात घ्या हे ऑप्शन चुकीचे आहेत. प्रत्येक शैक्षणिक उपक्रमामध्ये पुढाकार घेईन. तर ऑप्शन क्रमांक ड हे अचूक उत्तर आहे. तर अशा प्रकारे B Ed C E T संदर्भात मागील काही वर्षांपासून म्हणजेच एकवीस सन दोन हजार एकवीसपासून जे महत्त्वाचे प्रश्न विचारले होते तर यांचा एकत्रित सराव आपण पाहिला. तर याचबरोबर अशाच प्रकारे मागील परीक्षेमध्ये विचारले गेलेल्या प्रश्नांचा सराव आपण घेऊन येणार आहोत. तर B Ed C E T संदर्भात प्रॉपर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. भेटूया एका पुन्हा नव्या कोचिंग व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे B Ed C E T संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.